विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता 10वी प्रकरण तिसरे वर्तुळ या प्रकरणामधील अतिशय सोपा भाग, आपल्याला 2 मार्क्स मिळवता येतील असा हा अतिशय सोपा असलेला भाग आपण पाहणार आहोत. या भागामध्ये प्रश्न असा असतो, दोन बाह्यस्पर्शी वर्तुळामधील अंतर काढा आणि दोन अंतरस्पर्शी वर्तुळामधील अंतर काढा. मित्रांनो, आपल्याला अगोदर बाह्यस्पर्शी आणि अंतरस्पर्शी ही दोन वर्तुळे समजली पाहिजेत. पी हा केंद्रबिंदू असलेलं पहिलं वर्तुळ, आर हा केंद्रबिंदू असलेलं दुसरं वर्तुळ, असे दोन वर्तुळे जर एकमेकांना बाहेरून स्पर्श करत असतील, जर दोन वर्तुळे एकमेकांना बाहेरून स्पर्श करत असतील, स्पर्श याचा अर्थ एकमेकांना चिकटले असतील, तर त्या वर्तुळांना बाह्यस्पर्शी वर्तुळे म्हणतात. दुसरी आकृती, या आकृतीमध्ये दोन वर्तुळे एकात एक आहेत. एक मोठं वर्तुळ आणि त्याच्या आतमध्ये दुसरं वर्तुळ. मात्र आतमध्ये असलेलं वर्तुळ मोठ्या वर्तुळाला स्पर्श करते आणि तो पी हा बिंदू आहे, स्पर्श बिंदू पी. छोट्या वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे क्यू आणि या मोठ्या वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे आर. स्पर्श बिंदू आहे पी, क्यू आणि आर. अशा दोन आकृती आपल्याला समजल्या. या आकृतीला आपण बाह्यस्पर्शी म्हणणार आहे, या आकृतीला आपण अंतरस्पर्शी म्हणणार आहे. आतून स्पर्श अंतरस्पर्शी, बाहेरून स्पर्श बाह्यस्पर्शी. आता आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला 2 मार्काला एक प्रश्न विचारला जातो. बाह्यस्पर्शी वर्तुळे असतील तर दोघांमधील केंद्रातील अंतर काढा. दोन केंद्रांमधील अंतर काढायचं. हा पहिल्या वर्तुळाचा केंद्रबिंदू पी, दुसऱ्या वर्तुळाचा केंद्रबिंदू आर, या दोघांमधील अंतर आपल्याला काढायचं असतं. तर तुम्हाला एक सोपी आयडिया सांगतो. जर दोन वर्तुळे बाहेरून स्पर्श करत असतील तर या वर्तुळांच्या त्रिज्येची बेरीज करायची. बाह्यस्पर्शी दोन वर्तुळांच्या त्रिज्येच्या संख्यांची बेरीज. अंतरस्पर्शी असतील तर दोन वर्तुळांच्या त्रिज्येची वजाबाकी. तो आपल्याला दोनच शब्द लक्षात ठेवायचे आहेत. पहिला शब्द, बाह्यस्पर्शी असतील तर दोघांची बेरीज, अंतरस्पर्शी असेल तर दोघांची वजाबाकी. ॲडिशन आणि सबट्रॅक्शन.
याचं सूत्र आपण पाहणार आहे. डिस्टन्स बिटवीन, अंतर, अंतराला आपण डी म्हणणार आहे. डी, डी, डी म्हणजे अंतर. पी केंद्रबिंदू आणि आर या दोघांमधील अंतर म्हणून P R, distance P R, यालाच आपण म्हणणार आहे केंद्रामधील अंतर. पी आर बरोबर पहिली त्रिज्या आहे आर वन, दुसरी त्रिज्या आर टू, दोन्ही त्रिज्यांची आपल्याला बेरीज करायची. R one plus R two, हे पहिलं सूत्र, R one plus R two, दोन्ही त्रिज्यांची बेरीज. उदाहरण, फॉर एक्झाम्पल, पहिल्या वर्तुळाची त्रिज्या आर वन बरोबर 5.5, 5.5 R one, पहिल्या वर्तुळाची त्रिज्या 5.5, 5.5 सेंटीमीटर. दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या आहे 4.2 सेंटीमीटर. तर दोघांच्या केंद्रातील अंतर, शब्द लिहिणार आहे आपण, केंद्रातील अंतर बरोबर डी बरोबर R one plus R two. R one ची किंमत आहे 5.5, आर टू आहे 4.2. दोघांची बेरीज ऍडिशन करायची, 5.5 plus 4.2. मित्रांनो, पॉइंटमध्ये असलेल्या नंबरची ऍडिशन करताना आयडिया अशी असते, हा 5.5 आहे असा नंबर लिहा, 5.5. दुसरा नंबर लिहिताना पॉइंटच्या खाली पॉइंट आला पाहिजे. हा पॉइंट आणि हा पॉइंट एकमेकाखाली आले पाहिजेत. पॉइंट आणि हा 4.2, दोघांचे ऍडिशन हे झालं 7 आणि हे झालं 9.7. ओके, आन्सर झालं 9.7. हे झालं दोन वर्तुळाच्या केंद्रातील अंतर. बाह्यस्पर्शी असतील तर दोन्ही त्रिज्यांची बेरीज. आता दुसरं उदाहरण पाहू आपण. इथं आहे दोन अंतरस्पर्शी वर्तुळामधील अंतर काढणे. आतून स्पर्श, आतून स्पर्श असेल तर दोघांच्या त्रिज्यांची वजाबाकी करायची. पहिल्याची त्रिज्या आहे आर वन, इथून इथपर्यंत हे अंतर आहे आर वन आणि हे अंतर आहे आर टू. केंद्रातील अंतर बरोबर डी बरोबर दोघांची त्रिज्या R two minus R one किंवा हेच उदाहरण आपण असं लिहिणार आहे, जर हा R2 greater असेल किंवा R1 minus R2, याचा अर्थ असा, मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करा, Large number minus small number. आपल्याला डिस्टन्स दिलाय हा समजा R2 आणि हा आहे R1, तर आपण हे सूत्र लिहिणार आहे, डी बरोबर R2 वजा R1. तयार. उदाहरण, for example, R1 is equal to आहे 6 सेंटीमीटर, R2 आहे 3 सेंटीमीटर, तर दोघांमधील अंतर आहे डी बरोबर, या दोघांमध्ये मोठा कोण R1, म्हणून R1 वजा R2 करायचं, 6 वजा 3 उत्तर येतं 3, आणि हे झालं डिस्टन्स, दोन वर्तुळांच्या केंद्रामधील अंतर. हे सूत्र लिहिताना मोठ्या नंबरमधून लहान नंबर वजा करतात. लक्षात ठेवा, अंतरस्पर्शी असेल तर वजाबाकी, बाह्यस्पर्शी असेल तर बेरीज. असेच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये प्रश्न पाहू.